आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर, तुम संघर्ष करो, दादा, संघर्ष करो. महाराष्ट्रावर, महाराष्ट्रावर, मोहन भागवतवर.
संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जन आक्रोश धगधगला. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. वंचितच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा यशस्वी केला. जालन्यातून युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या नेतृत्वात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मोर्चात सामील. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज वंचित बहुजन आघाडीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढून शहराचं लक्ष वेधले. पोलिसांनी मोर्चाला स्पष्टपणे परवानगी नाकारली असतानाही वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला, ज्यामुळे क्रांती चौक परिसरात मोठा तणाव आणि उत्साह दिसून आला. मोर्चातील कार्यकर्त्यांनी आर एस एस मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत मोर्चाला परवानगी नाकारली होती आणि आर एस एस कार्यालयाच्या दिशेनं जाणारे सर्व रस्ते बॅरिकेड्स लावून बंद केले होते. त्यामुळे वंचितच्या कार्यकर्त्यांनी क्रांती चौकातच अडवण्यात आलं. मात्र कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं जमून आपल्या मागण्यांवर ठाम राहत जोरदार निदर्शने केली. यावेळी बोलताना सुजात आंबेडकर यांनी आर एस एसवर जोरदार हल्लाबोल केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हरवण्याची ताकद केवळ आंबेडकरवादी जनतेमध्ये आहे, असं ते म्हणाले. पुढे त्यांनी थेट इशारा दिला की संघाला झुकवून कायदा आणि संविधान मानायला लावू. संविधान वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कोणालाही घाबरत नाही. एकंदरीतच पोलिसांच्या मनाईनंतरही वंचित बहुजन आघाडीनं आपला मोर्चा यशस्वी करून दाखवला आणि आर एस एसवर बंदी घालण्याच्या मागणीनं संभाजीनगरचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून काढलंय. शहरात दिवसभर मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.